नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय श्री महाकाल. शेतकरी सुखी तर देश सुखी. आज आपण आलेलो आहे सिंध पिपरी इथं समीर नंदू ढिकले यांच्या प्लॉटवरती. त्यांचा कारल्याला मेन म्हणजे काय प्रॉब्लेम होते ते सांगणारच आहे आणि सविस्तर आता पहिली प्लॉट व्हिजिट आहे आपल्यावाली, त्यांची फर्स्ट टाईम व्हिजिट आल त्यांच्या प्लॉटवर केलेली आहे आणि रानडीचे त्यांनी अं, कुठले कुठले प्रोडक्ट वापरलेले आणि का त्यांना कसे रिझल्ट आलेले
नमस्कार, मी समीर नंदू डिकले, राहणार सिद्धपिंपरी, तालुका जिल्हा नाशिक. आपली कारल्याचा प्लॉट पंचेचाळीस दिवसांचा झाला आहे आज. तर काल पहिल्यांदा आपण याच्यात हाताळणी केली तर एक कॅरेट आपल्याला माल मिळाला. पण मागच्या आठ दिवसात त्याच्यात थोडा प्रॉब्लेम वाटला होता आपल्याला. तो असा की कळ्या पिवळ्या पडणं, ह्या पानात ह्या ज्या जुन्या काळ्या होत्या ह्या बुडफळाच्या ह्या पिवळ्या पडणं, त्यानंतर नवीन ज्या काळ्या आता सुधारल्या तर त्यासाठी आपण काय काय ट्रीटमेंट केली रानडीची, तर ती अशी होती की मिकमॉल व्ही आणि बत्तीस काय होते मिकनेल बत्तीस म्हणून एक प्रोडक्ट होतं ते, त्याचा आपण स्प्रे घेतले.
हे आपण बघू शकता.
त्याच्यानंतर आपण एक ससुरी आणि कॅल्शियम नायट्रेटचा स्प्रे घेतला आणि ड्रीपमधून आपण त्यांचं लॅम्सपार म्हणून एक औषध होतं, तर ते एकरी दोन किलोच्या हिशोबात ते आपण दिलं. त्याच्यानंतर एक दिवस गॅप देऊन परत आपण तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेटचा एक डोस दिला आणि आता आपल्याला हो त्याच्यामध्ये मिक्स घेतलं होतं.
त्याच्यामध्ये मिकनिक्स घेतलं होतं.
त्याच्यानंतर आता आपल्याला परत एक डोस द्यायचा डी एफ म्हणून त्यांचंच, तर ते डी एफ सोल्युशन जे देऊ आपण त्याच्यानंतर परत काय रिझल्ट मिळतो आपल्याला ते पण लक्षात येऊन जाईल. पण आपण स्प्रेमध्ये त्यांच्या सांगितल्यानुसार मिकमॉल व्ही आणि मिकनेल बत्तीस तर याच्यावरती मला बऱ्यापैकी आज सुधारणा वाटली. जे व्हायरस
आज आपण बघू शकता का जवळपास आपल्याला काय फरक जाणवतोय का एक सहा दिवस होत आहे कंप्लीट, तर नवीन जी आपण जो पाहत आहे का जी कडी आलेली आहे टोटल का ती बघू शकता का व्हायरसचं प्रमाण खूप होतं, पण आता कुठल्याही नवीन फुटीवर तुम्हाला व्हायरस वगैरे दिसणार नाही. तर आपण बघू शकता का हा एक त्यांनी वेल ठेवलेला होता, जवळपास एक एकरमध्ये किती निघाले होते
एक एकरमध्ये टोटल आपले पाच वेल निघाले होते, तर त्यातले आपण दोन ते तीन वेल उपटून टाकले.
हम्म.
मग नंतर हे जे डेमोसाठी ठेवले, कारण म्हटलं जर नवीन आपण प्रोडक्ट रानडीचे वापरतोय तर मग विश्वास कसा बसेल म्हणून हे नवीन दोन तीन वेल ठेवले आपण ते.
हम्म. हम्म.
तर त्याच्यानंतर आपल्याला असं दिसलं की ते स्प्रे झाल्यानंतर हे जे असे वेल होते तर यांच्यामध्ये परत जो व्हायरस होता तर तो स्प्रेड व्हायला पाहिजे होता, पण स्प्रे केल्यानंतर कुठंच जास्त प्रमाणात काही त्याचा स्प्रेड झाला नाही, कारण आजूबाजूचे वेल सगळे फ्रेश आहे, फक्त एवढा एकच वेल आहे जो पहिल्यापासून प्रॉब्लेममध्ये होता, आजही प्रॉब्लेममध्ये होता.
व्हायरस टाईप. हम्म. हम्म. हे बघू शकता आपण का अशा पद्धतीने बाजूला पूर्ण वेल आहे त्याच्या, का कुठल्याही पद्धतीचं त्यांचं सांगण्याचं उद्दिष्ट असं आहे. आता हा पर्याय म्हणून आपण त्यांना फवारणी वगैरे दिली होतं, पण त्यांच्या अनुभवातून ते सांगताय का का पुढं स्प्रेड नाही झाला आणि ते उपटले होते तेव्हा स्प्रेड झाला होता का?
तेव्हा स्प्रेड होत होते, कारण दोनाचे दहा झाले होते आपल्या जवळपास, म्हणजे सात आठ वेल वाढले होते आपले त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे दोन काढल्यामुळे जे सात आठ राहिले होते, तर म्हटलं त्या सात आठमध्ये पण एक दोन परत आपण काढण्याचा प्रयत्न केला. पण नंतर असं वाटलं जर प्रत्येक वेळेस काढतच राहिलो तर वेल संपून जातील, काम थांबणार नाही.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर मग आपण राहण्याची ट्रीटमेंट चालू केली, तर ट्रीटमेंट नंतर आपल्याला हे दोन तीन मी डेमोसाठी ठेवून ठेवले, म्हटलं बघूया आणि स्प्रेड होतोय का, तर रिझल्ट म्हणता येईल आपल्याला औषधांचा.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
तर स्प्रेड काही झालं नाही, याच्यावरून वाटलं एक की रिझल्ट आहे त्याच्या.
आपण बघू शकता हा एकच इथून वेल काढेल होता, तर त्या हिशोबाने आता हे सर्व एवढं पंचेचाळीस दिवसाचं आहे आणि कडी बघू शकता आपण. पाऊस तर खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे सतत आपल्या इथं. तर आता बत्तीस मिकमालवीचे स्प्रे टाकले होते आणि आपण कडी बघू शकता, नवीन कडीमध्ये सुधारणा खूप चांगली आहे. तर बऱ्यापैकी तुमचा आला कडी पिवळी पडणं वगैरे पेंट होणं, कारण ते.